नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहताय तर नक्की व्हिडिओ शेवट पहा. तर आज आपण पहा नवीन रानाला शेळ्या चारायला आणलेल्या आहेत. दररोज एका रानावरती जमत नाही आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं आज जरा उशिरापर्यंत चारत आहे बरं का, नाहीतर आपलं सकाळच्या 8 वाजता शेळ्या सोडत आहे आपण आणि 12 वाजता नेत असतो घरी बरं का. पण पावसाचं वातावरण असल्यामुळं आज जरा उशिरापर्यंत चारायचं ठरवलेलं आहे. तर पहा शेळ्या खालीसुद्धा चिमण चाऱ्याचं मस्त गवत खात आहे. पहा कशा गवत खात आहेत पहा शेळ्या. त्यांना माहिती आहे दुपारून पाऊस येणार आहे, आपलं पोट भरायचं नाही, त्याच्यामुळं आता पहा ही का शेळी कशी चारा खाते. तर दररोज दररोज एकाचा रानाला नेल्या का त्यांना खाऊ वाटत नाही, वेगळं लागतं त्यांना खायला. म्हणून आज मुद्दाम आज जरा दुसरीकडं आणल्यात. इकडं जवळजवळ असं म्हणायचं का आम्ही महिन्या 2 महिन्यापूर्वी आणल्या होत्या बरं का, त्याच्यावर आज आणल्यात. आणि पाऊस काल भरपूर पाऊस झालेला आहे आमच्याकडं, 4 वाजताच पाऊस झाला, त्याच्यामुळं दुपारून सोडायचं जरा बंद केलं आहे. नाहीतर सकाळच्या 8 वाजता सोडतो आणि 12 वाजता घरी नेत असते. पण पाऊस कालपासून लवकरच यायला लागल्यामुळं जरा नियोजन बदललं आहे. आता डायरेक्ट 1, 2, 3 वाजेपर्यंत चारायच्या, घरी न्यायच्या. जर दुपारून पाऊस आला तर परत सोडायला चान्स नाही म्हणून. तर ही आपली कोठा क्रॉस पिल बरं का, शेळीला 2 पिल्ले झाले, दुधाला एकच नंबर पाट आहे, पहिला रोज पाट आहे, पण दुधाला चांगली मस्त आहे बरं का. ही आपली शिरई. अरे मोरा कुठं चाललं नसतं, मागं चरा. तर चारा भरपूर आहे बरं का. आता थोडं थोडं शिराळ पडलं आहे म्हणून, नाहीतर खूप ऊन पडलं होतं. हट चला खाली वाटेने रस्त्याने काय.
शेळीला काय फार वेळ चारावा लागत नाही रानात. एक 2-3 तास शेळीला दिवसभर चारण्यापेक्षा एक 2-3 तास जर चांगली शेळी जर चारली तर मस्त पोट भरतंय बरं का त्यांचं. दिवसभरच चारावा असं काय नाही आहे. 2-3 तास जरी दिवसातून चारली तर खूप मस्त त्यांचं पोट भरते. हे पहा कशा चारा खातायत. आणि जरा आता शिराळ पडलं आहे, मग अशी खूप ऊन पडलं होतं आणि उन्हामुळे ना सारख्या सावलीला पळायच्या बरं का त्या. पण आता थोडं वातावरण शिराळ पडलं आहे, हवा पण सुटली जरा, त्याच्यामुळं आता शांत झाल्यात आणि खूप मस्त चरत आहेत. तर आता अजून एक 2 तास चारणार आहे, मग घरी नेणार आहे. आमचा टॉमी पहा कुठे जाऊन उभा राहिला वर, त्याला पण खूप ऊन लागते, सावलीला जाऊन उभा राहिला आहे. तर पहा किती शांत आणि मस्त चरत आहेत. शेळीपालन व्यवसाय खूप चांगला आहे बरं का, पण काय झालं आहे आमच्याकडे आहे ना रान नाही फिरायला एवढं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम यायला लागला आहे. नाहीतर आणि अडचण आहे जास्त, थोडंफार रान आहे तर अडचण आहे ना, अडचणीच्या ठिकाणी वाघ वगैरे जास्त आहेत, त्याच्यामुळं थोड्या कमी करायच्या म्हणतो आहे मी आता. खूप तिथ बस्तीत झाल्यात, 4-5 विकायच्यात मला तान्ह्या तान्ह्या. तर 2-2 पिल्लावाल्या विकायच्यात, थोड्या 4-5 कमी केल्या म्हणजे आवरायला बरं जाईल. खूप झाल्यात आता. अरे तर कसं वाटतंय आपलं शेळीपालन? नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, व्हिडिओ लाईक करा. खूप खूप धन्यवाद. बाय सर्वांना.